5.5 ग्रामचा जास्त दिसायला किती मोठं, 5 ग्रामपासून सुरू होतील, 4.5 ग्रामपर्यंतचा, 5 ग्रामपासून 7 ग्रामपासून सुरू होतील. वाटी मनी
वाटीमणी त्याच्यातलं नाही आवडलं तर आपण
ऑप्शन्स यूज करू शकतो. ते 8-9 ग्राम 1.5 पासून ते.
1.5 तोळ्यापासून सुरुवात होते. हॅलो नमस्कार, मी दीपा. आज आपण आलो आहोत Pune तील Chandannagar येथे असलेल्या Chandukaka Saraf या शॉपमध्ये. ॲड्रेस आणि फोन नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. आज आपण यांच्या शॉपमधील मंगळसूत्राच्या व्हरायटीज बघणार आहोत.
नमस्ते, Chandukaka Saraf Chandannagar ब्रांचमध्ये आपलं स्वागत आहे. मी जय ओझा. नमस्ते. आपण आज गंठन मंगळसूत्राची वेगवेगळे व्हेरायटीज बघूया. याच्यात आपल्याकडे जे सुरुवातीचे आहे ते 5 ग्रामपासून ते 100 ग्राम 150 ग्रामपर्यंत आपल्याकडे अवेलेबल असतात.
5 ग्रॅमपासून चालू होतात आणि हे 22 कॅरेटमध्ये आहेत.
5 ग्रामपासून चालू होतं. 22 carat HUID plus hallmarking असतात.
आणि हे मंगळसूत्र म्हणजे 22 ग्रॅम 22 कॅरेटमध्येच बनतात का 18 कॅरेटमध्ये पण आहेत? 24 कॅरेट
18 कॅरेटमध्ये मंगळसूत्र असतात, पण ते फक्त डायमंडसोबत असतात.
फक्त डायमंड सोबत.
बाकीचे असतात गोल्ड 22 कॅरेटमध्ये. आजच्या हिशोबाने आपण जर सुरुवात केली तर हे 22 कॅरेट गोल्डमध्ये जवळपास 5 ग्राम 140 ही कॉस्टिंग आहे.
हां, कुठल्या मंगळसूत्राचे सांगितले? हे मणीवालं.
याचा हा जवळपास 70,500 आजच्या हिशोबाने याची किंमत होते त्याला.
हां, 70,500 ओके.
याच्यात आपल्याकडे आपण सध्या विवाह तस्मय हा कलेक्शन जो आपला चालू आहे याच्यात आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे ऑफर्स आहेत, ज्याला 10% पासून ते 50% पर्यंत त्याला डिस्काउंट्स ऑफर्स आहेत, त्याला भरघोस डिस्काउंट आहे.
हां, ओके ओके
त्याच्यात आपण वेगवेगळं स्लॅब वाईज त्याला परचेस करू शकतो. त्याला up to 50% making discount आहे आपल्याकडे.
okay ओके. मेकिंगवरती 50%.
मेकिंगवरती 50% डिस्काउंट राहते. आपलं याचा वरच्या रेंजमध्ये 20 ग्राम 25 ग्राम तसे वेगवेगळे प्रकारचे आपण बघायला गेले तर एक अंदाजन हे 20 ग्रामचा आहे.
हे 20 ग्रॅमचं आहे
याच्यात हो, याच्यात 3 लेअर साखळी प्लस वाटीमणी, त्याच्यातला हा ताशी मणिकाममध्ये आपण याच्यातलं सगळं कॉन्सेप्ट केलेला आहे.
वाटीमणीमध्ये.
याच्यात 2 लेअर 3 लेअर किंवा बंच पॅटर्नमध्ये हा अशा प्रकारचा आपल्याकडे कलेक्शन असतो वाटीमणी.
हे वाटीमणीमध्ये झालं. आणि हे पेंडंट,
याच्यानंतर असं हा 5 to 9 साठी आपलं ट्रेडिशनल ऑफिस वेअरसाठी बघायला गेलो अशा प्रकारचे वेगवेगळे डिझाईन्स आहेत त्यांना, ज्यांना नेनो पॅटर्न्स आहे आपल्याकडे, साखळी पॅटर्न्स आहे.
हे काय, ह्याचं काय वजनपासून चालू होतं?
हे पण जवळपास तुम्हाला एक 9 ग्राम ते अबाव 20 ग्राम्सपर्यंत तुम्हाला अवेलेबल होतील.
पेंडंट 9 ग्रॅमपासून चालू होतात.
5 त्याला.
ओके.
ॲज वेल ॲज फॅन्सी, आता जे लेटेस्ट कुंदन मणी म्हणतात त्याच्यातला हा पॅटर्न आहे सगळेच वेगळेच.
हे फॅन्सीमध्ये येतात थोडेसे. कुंदनमध्ये. हे सुंदर दिसतात पण.
हो, खूप सुंदर आहेत.
याचं किती वजन आहे?
याच्यात एक समजा ना माझ्याकडे सुरुवात जे आहे ते 8-9 ग्रामपासून पण आहे.
हां, ह्याच्यात पण 8-9 ग्रामपासून आपल्याला मिळेल.
याच्यापासून पण 8-9 ग्रामपासून तुम्हाला भेटतील. याच्यातले कुंदन काम आहे ते खूप सुंदर कुंदन काम असतं त्याला.
हां, हे खूप छान दिसतंय.
हो, याच्यातलं एक्झिट सगळं एक एक काम जे असतं खूप सुंदर असतं आणि दिसायला आता सुरेख आणि वेगळं आपला Bridal कलेक्शन म्हणून पण आपण त्याला यूज करू शकतो आपण त्याला. याचबरोबर आपल्याकडे टेम्पल कलेक्शन्समध्ये पण खूप छान छान व्हेरायटीज आहेत, ज्याची पण सुरुवात तुम्ही बघायला गेले ते एक 12-13 ग्रामपासून आपल्याकडे सुरुवात आहे आणि मल्टिपल ऑप्शन्स त्याला अवेलेबल आहेत. याच्यात एक वाटी पॅटर्न असतो, पॅन्डंट पॅटर्न असतो, ॲज वेल एज आपण हे जे आपलं नवीन जे कलेक्शन्स आहेत त्याच्यात पण आपला सूट होऊ शकतो आपला कम्प्लीट त्यामध्ये. याच्यात पण सिंथेटिक स्टोन्स, पोटा स्टोन्स वेगळे वेगळे पद्धतीचे आपण वापर केले जाते याच्यात.
हे आपण Dailywear करू शकतो ना, मग त्याला काही problem नाही.
You can, हो, तुम्ही डायरेक्टली वेअर करू शकतात त्याला. ब्लॅक बीट्समध्ये ओलेले हा एक छोटंसं मध्ये लुक, हेवी लुकसाठी पाहिजे असेल अशा पण हा एक लुक आहे, ज्याच्यात तुम्ही मणी आणि अक्कासाहेब डोरला हा असं वापरून त्याला एक खूप सुंदर एक डिझाईन दिलेलं आहे, ट्रेडिशनल पॅटर्न प्लस लाईट वेटमध्ये.
ओके, ट्रॅडिशनल पॅटर्नमध्ये लाईट. ह्याचं किती वजन आहे ना?
याचं वजन पण 5 ग्रामपासून सुरू होतील.
5 ग्रॅमपासून सुरू.
असं बघायला गेलं तर 2 ग्रामपासून पण सुरू होतात काही काही.
ओके,
जसं सिलेक्टेड ह्या जर बघितलं आता हा आपल्याकडे आहे 4.5 ग्रामपर्यंतचा, म्हणजे अशा पण एक लुक देऊ शकतो आपण त्याला.
4.5 ग्रॅमचा,
हे पण तुम्हाला 7 ग्रामपासून सुरू होतील फॅन्सीमध्ये.
7 ग्रॅमपासून. ओके. आणि हे वाटीमणीमध्ये हे ट्रॅडिशनल.
हे ट्रेडिशनल वाटीमणी बंच पॅटर्नमध्ये आहेत त्याला, विथ समथिंग स्टोन्स आणि याच्या बंचमध्ये आहेत त्याला.
याचं किती वजन आहे पहिलं जो आहे ना?
हा ऑलमोस्ट 16 ग्राम 550, 16 550, 22 कॅरेटमध्ये.
16 ग्रॅम 550. आणि हे पण सगळे 22 कॅरेटमध्ये,
आपल्याकडे लॉंग गंठनमध्ये पण भरपूर व्हरायटीज आहेत. याच्यात आपण एक 1.5 तोळ्यापासून सुरुवात होतात, 1.5पासून ते एंड ऑफ the use.
1.5 तोळ्यापासून सुरुवात होते.
अशा प्रकारे याच्यात हा एक वाटीचा एक प्रकार आहे, वाटी आणि बंच पॅटर्नमध्ये आहे.
हां,
तसंच प्रकारे मनी आणि वाटी पॅटर्नमध्ये हा एक पण प्रकार आहे. ॲज वेल एज काही लोकांना पॅन्डंटसारखा वरचं असतं, त्याच्यात पॅन्डंट कलकत्ती पॅन्डंटमध्ये कलकत्ती डिझाईनच्या हिशोबाने असे पॅटर्न्स पण आपल्याकडे अवेलेबल्स आहेत.
पेंडंटमध्ये म्हणजे लॉंगमध्ये 1.5 तोळ्यापासून चालू.
लॉंगमध्ये 1.5 तोळापासून सुरू होतात आपल्याकडे.
आणि आपल्याला हे जर वाटी म्हणजे कस्टमाइज करायचे असेल चेंज.
वाट्या वगैरे कस्टमाइज करू शकतात, त्याला वेगवेगळ्या प्रकारे आपण करू शकतो.
ओके,
याच्यातला हा एक रेग्युलर येलो पॅटर्नमध्ये आहेत, येलो गोल्डमध्ये आहेत.
हां, हे येलो गोल्ड आहे.
अशाच प्रकारे आपल्याकडे सेम ॲज वेल एज टेम्पलमध्ये पण अवेलेबल आहेत.
टेम्पलमध्ये पण
टेम्पलमध्ये पण वाटी, पॅन्डंट, वाटी अशा प्रकारे आपल्याकडे अवेलेबल्स आहेत त्याला. याच्यात पण तुम्हाला 2 तोळ्यापासून सुरुवात होतील, ज्याच्यात 2 तोळ्यापासून आपण सुरू करू शकतो त्याला.
2 तोळ्यापासून चालू होतात. हे पेंडंटवाला आहे 2 नंबरचं, त्याचं किती वजन आहे साधारण?
सेम याचं साधारणतः 28 ग्राम वजन आहे, 28 ग्रॅम्स.
28 ग्रॅम. ओके.
हा जो आहे 23 ग्रामचा हा वेट आहे त्याचा.
23 ग्रॅमचं.
सेम ॲज वेल एज हा 28 ग्रॅम्समध्ये आहे, 22 कॅरेटमध्ये सगळेच.
ओके. आणि हे 22 कॅरेटचेच आहे.
लॉंग गंठनमध्ये आपण जे बघितलं त्याच्यानंतरची रेंज म्हटलं तर आता 100 gram, 150 gram number, end user number तुम्हाला आपल्याकडे अवेलेबल भेटतील.
100 ग्रॅमपासून चालू होतात. ओके. हे वाटीमध्ये.
जसं बघायला आता हा येलो पॅटर्नमध्ये बंचमध्ये आहे तसं प्रकारचा हा टेम्पलमध्ये पॅन्डंट, हा एक खूप सुंदर आता जे नवीन पॅटर्नमध्ये चालू आहेत तसं कुंदन ज्वेलरीमध्ये पण हा सूट होतो.
ओके. पेंडंटमध्ये
आणि हा आता एक अपग्रेडेड आणि नवीन कलेक्शनमध्ये आपण एक लॉन्च केलेला आहे.
अपग्रेड. ओके.
याच्यात आपण कुंदन, ब्लॅक बीड्स, गोल्ड अशा प्रकारे बीड्स आहेत त्याला.
गोल्ड. ह्याचं पेंडंट पण खूप सुंदर आहे.
हे खूप सुंदर पेंडंट आहे मॅडम. याच्यात आपण हे काहीतरी स्पेसिफिक जे केलेलं आहे, एक मदर ऑफ पर्ल एक पॅटर्न येतो, त्याच्यातला पण त्याच्यावर आपण वर्क केलेलं आहे.
याचं किती वजन आहे? हां हां
आणि हे सगळे डायमंड्स जे आहेत ते पण चांगल्या क्वालिटीचे आणि खूप सुंदर आहेत. एक अंदाजन हे जे आहेत एक 13 लाखपर्यंत याची किंमत जाते आपल्याला, 13 लाखापर्यंत जाते आपल्याकडे.
हां, 13 लाखापर्यंत जाते. ओके.
अशा प्रकारे हा रेग्युलर पट्टा पॅटर्न्स ट्रेडिशनल आपण टेम्पलमध्ये,
टेम्पल फिनिशमध्ये
टेम्पल फिनिशमध्ये, हा पण सेम बंच पॅटर्नमध्ये टेम्पल. ह्याच्यातले कलाकुसर बघितले तर एक ईच अँड एव्हरी बघण्यासारखे असतात. पॅन्डंट्स खूप बारीक काम आहे म्हणतात.
काम फार बारीक केलेले पण ह्याच्यावरती.
आपलं कलेक्शन्समध्ये असं जर बघितलं, आपण लॉंग गंठन बघितले, त्याच्यातलं आपण जे वाटीचा पार्ट होता त्याच्यातलं जर तर मग आपला ऑप्शनल पाहिजे असेल असे वेगवेगळ्या वाट्या पण आपण वापरू शकतो.
हां हां. ओके.
येलो गोल्डमध्ये आहेत ॲज वेल एज
हां, त्याच्यातलं नाही आवडलं तर आपण आपल्या इच्छेप्रमाणे चॉईस करून लावू शकतो.
आपण हा ॲज पर चॉईस तुम्ही सिलेक्शन्स करू शकतात. याच्यातलं सेम टेम्पलमध्ये पण हा एक ऑप्शन्स आहे. टेम्पलमध्ये पण तुम्ही ह्याच्यात ऑप्शन्स यूज करू शकतात त्याला.
काम खूप सुंदर केलेलं आहे ह्याच्यावर.
हे पण बघायला गेलं तर असे मोठ्या साईज वाईज तुम्ही त्याला सिलेक्शन्स करू शकता. ॲज वेल ॲज अँटिकमध्ये पण जर वाट्या पाहायचं असेल तर अँटिकमधला पण अवेलेबल्स आहेत त्यांना.
अँटिकमध्ये हे पण खूप सुंदर आहे. ह्याचं किती वजन आहे?
हे एक 12 ग्रामपासून 11, 12, 12 ग्राम आहे.
12 ग्रामपासून चालू.
याच्यात पण तुम्हाला कमी वजनातलं पण अवेलेबल होईल.
कमी वजनामध्ये पण मिळेल.
8-10 ग्रामचे पण तुम्हाला अवेलेबल होईल त्याला. ह्या थोडंसं त्याच्यापेक्षा छोट्या वाट्यामध्ये, छोट्या गंठनमध्ये एक 4, 4.5, 5 तोळ्याचं गंठनला हे असं काहीतरी शोभतील तशी.
हां,
थोडीशी डिफरंट शेपमध्ये पाहिजे असेल कोणाला तर हे असे पण बघू शकतात त्याला.
हे टेम्पल पॉलिशमध्येच आहे का येलो गोल्डनमध्ये पण मिळतील?
टेम्पल पॉलिशमध्ये 22 कॅरेट गोल्डमध्ये.
हे पण येलो गोल्डमध्ये पण मिळतील ना आपल्याला?
येलो गोल्डमध्ये थोडीशी वेगळे प्रकारचे असतील, कारण की ही डिझाईन्स येलो गोल्डमध्ये पेक्षा थोडे वेगळे असतात त्याला. त्याला कलकत्ते पॅटर्न वगैरे असतात त्याला. तशातला जर बघायचं असेल तर हे असे टाईपचे पण आपण बघू शकतो त्याला. असे टाईपचे पॅटर्न्समध्ये येते त्याला.
हां, वाटतं
हे पण एक पॅटर्न आहे त्याच्यातलं. असे वेगवेगळे प्रकारचे तुम्हाला येलो गोल्डमध्ये पण अवेलेबल आहेत.
म्हणजे येलो गोल्डमध्ये पण मिळेल, फक्त पॅटर्न वेगळे असतील.
टेम्पल आणि येलो गोल्डमध्ये हे डिझाईन्स कलकत्ती पॅटर्नमध्ये पण आपल्याकडे वेगवेगळ्या पद्धत आहेत.
मोठ्या साईजमध्ये.
टेम्पलमध्ये अशा प्रकारचं टेम्पलमध्ये आहेत.
हां,
हा ॲज वेल एज येलो गोल्डमध्ये पण अवेलेबल आहेत.
येलो गोल्डमध्ये
याला पण ऑप्शनल आहेत. जर चेन घेऊन याच्यावर आपण काय तरी हे पण शिफ्ट करू शकतो आपण त्याला. वेगवेगळ्या प्रकारचे छोटे ते मोठे. ह्याच्यात पण तुम्हाला एक 2-2.5 ग्रामपासून ते पासून सुरू होईल तुम्हाला.
2-2.5 ग्रॅमपासून चालू.
अशा प्रकारचं बघू शकतात. हा पॅन्डेंट येलोमध्ये आहे हा, ॲज वेल एज टेम्पलमध्ये पण आहे.
हां, टेम्पलमध्ये पण.
टेम्पलमध्ये जे आहे ते 3-4 ग्रामच्या पुढे जातील तसे पण त्याचा आपल्याकडे अवेलेबल आहे वेगवेगळ्या पद्धतीचे.
ओके,
त्याचा स्टोन वगैरे त्याच्यातला काय, हो, हे एक मोठी साईजमध्ये आहे.
ही मोठी साईजमध्येच आहे सगळं.
तसंच हा पण एक खूप सुंदर पॅटर्न आहे. लॉंग गंठनसाठी एक 7-8 तोळ्याचं वरचं असेल त्याच्यातला हा असं यूज करू शकतो आपण त्याला.
खूप सुंदर डिझाईन म्हणजे
खूप वरून खालपर्यंत तुमची डिझाईनचा प्रत्येक डिझाईन्स स्टेटमेंट पीस आहेत त्या. हे असं बघ, चौकोनीमध्ये पण आहे.
चौकोनीमध्ये पण आहेत आणि
सगळे शेपमध्ये तुम्हाला अवेलेबल होईल.
सगळ्या शेपमध्ये मिळेल.
राऊंड, ट्रायंगल, अष्टकोन वगैरे पण काहीच असेल.
याचं किती वजन आहे?
हे जे आहे ते मॅडम 18 ग्रामचं जवळपास आहे त्यांना.
18 ग्रामपर्यंत.
हो, 18 ग्रामपासून सुरू आहे. हा बघा, हा पण एक खूप वेगळी डिझाईन्स आहेत.
याचं किती वजन आहे?
हा 21 ग्राम जवळपासचा वजन आहे.
21 ग्रॅम.
हा जर बघितलं तर दिसायला मोठा, पण लाईट वेट जर बघितलं, हा पण जवळपास जास्त दिसायला किती मोठा दिसतो, पण 20 ग्रामचा निव्वळ फक्त आहे ते.
हां, हे खूप सुंदर दिसतंय हे. 20 ग्रॅमचं आहे. ओके.
20 ग्राममध्ये पण आहे. आपण रेग्युलरमध्ये असं एक 6.5 ग्रामपर्यंत तसं आहे स्पेशल डेलीवेअरसाठी.
डेली वेअरसाठी. ओके.
हे पण Dailywear लुक हेवी 7.25 7.5 ग्रामपर्यंत आहे. असं काय पाहिजे असेल तर हे 5.5 ग्रामचा, 5.5 ग्रामचे आहे.
5.5 ग्रॅम. याच्यामध्ये काळे मणी जास्त.
काळे मणी जास्त आहेत, पण मणीचा हा पॅटर्न जो आहे तो थोडंसं एनी काइंड ऑफ चालू शकतो.
हां, वेगळं. हां,
हे पण आहे थोडंसं एक 9.5 ग्रामपर्यंतचं आहे,
9.5 ग्रॅमपर्यंत.
9.5 ग्राम आहे. असं जर काळे मणीमध्ये थोडंसं हेवी पाहिजे असेल तर हा पण आहे एक 8 8.5 ग्राम 9 ग्रामपर्यंतचा रेंजमध्ये.
याचं पेंडंट वेगळंच आहे.
पॅन्डंट पण वेगळं आहे, मणीमध्ये राजकोट पॅटर्नमध्ये आपण ह्याला म्हणतात त्याला, त्याचा तो राजकोट लटकन पॅटर्न आहे त्याला.
ओके.
हा जर बघितलं तर हा आपण टर्किस, आता जे दुबई पॅटर्न म्हणतो आपण, टर्किस म्हणतो, त्या पॅटर्नमध्ये हा कम्प्लिटली लाईट वेटमध्ये अवेलेबल आहे त्याला.
हां हां, टर्किश.
ज्याच्यातला म्हणजे दुसरे लुक पण रेग्युलर लुकमध्ये पण तुम्हाला छान वाटेल बघायला त्यांना.
हे सगळे 22 कॅरेटमध्ये आहेत का?
हे सगळेच 22 कॅरेटमध्ये आहेत त्याला. ॲज वेल एज हा पण जर वाटी पॅटर्न पाहिजे असेल, छोट्या वाट्या आणि छोटी चेनमध्ये मिनिमम ब्लॅक बीड्समध्ये, आता ट्रेंड काय आहे थोडंसं मिनिमम ब्लॅक बीड्स मिनिमम, त्याच्यातला हा एक पॅटर्न आहे.
वाटीमध्ये. मिनिमममध्ये. ओके.
वाटी आहे, चेन आहे आणि काही काही ठिकाणी आपलं ब्लॅक बीड्स पण यूज केलेलं आहे त्याला.
हो.
हे पण जवळपास 8.25 8.5 ग्रामपर्यंत जवळपास आहे त्याला.
अच्छा, 8 ग्रॅमच्या पुढे.
हा थोडंसं म्हणजे वाढले तर आपण हा 10 ग्रामपर्यंत तशा हा पॅटर्न आहे, 10 ग्रामचा आहे. असे हे पॅटर्न्स पण एक अवेलेबल आपल्याकडे. आणि हे थोडं वरचे 18 1 ग्रामपर्यंतची असे वेगवेगळे पद्धतीचे पण अवेलेबल आहेत.
डेलीवेअरमध्ये भरपूर व्हरायटी
डेलीवेअरमध्ये भरपूर व्हेरायटीज आहेत. तुम्हाला जवळपास 5 ग्राम ते तुम्हाला 30 ग्रामपर्यंत तुम्हाला अवेलेबल व्हेरायटीज भेटतील, Depends on requirement.
व्हरायटीज मिळतील. okay. Requirement.